Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बामणी परिसरातील अनेक महिला या ठिकाणी जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे आलेले आहे. दरम्यान त्यांनी आज जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात देखील एक निवेदन देण्यात आले आहे. त्यांची दुकान बंद करण्यात यावी या मागणीसाठी ते तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे त्यांनी आता नेमकंच निवेदन दिलेलं आहे. या महिलांचं काय म्हणणं आहे याबाबत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
काय बैरण खा.
कुठं राहता आपण?
बामणी.
बरं, इथं कशाला आले?
इथं दारूचं दुकान बंद करण्यासाठी आम्हाला त्रास व्हायलाय दारूपासून, म्हणून दारू बामणीची पूर्ण बंद व्हावं म्हणून याच्यासाठी आम्ही मागणी करायला.
अच्छा, तुम्हाला काय त्रास आहे त्याचा?
दारू पितात, लोळतात. माझं घर तिथे आहे सर, मी दुसऱ्याच्या घरी झोपायला आलेली आहे.
अच्छा.
हो, त्याचा त्रास आहे. फक्त दारू बामणीची बंद व्हावं याच्यासाठी आम्ही प्रस्ताव टाकला सर.
अच्छा. काय नाव होतं आजी?
मोना चंद्रभागा.
कुठं राहता?
बामणीलाच.
कशाला आले इथं?
दारू बंद करायसाठी.
कुठलची?
बामणीची.
बामणीची.
हो.
तुम्हाला काय त्रास आहे त्याचा?
ते मग पोरं जाऊ जाऊ पेरले दारू, लहान लहान महिले लेकरं ते दारू पेरले जाऊन शानी.
असं आहे का?
हो.
मग सरकारला काय म्हणायचं?
दारू बंद करायची बामणीची.
बामणीची.
हो.
अच्छा.
सुनीता राहुल भुवा.
अच्छा, कुठं राहता?
बामणी.
बरं, कशाला आले इथं?
दारू बंद करा.
दारू बंद. कोणाला निवेदन दिलं आपण आता?
तहसीलदार.
तहसीलदारांना. काय म्हणाल साहेब?
करतो म्हणत ना मग.
काय म्हणले साहेब?
दारू बंद करतो म्हणले ना.
काय नाव तुमचं?
मथुराबाई.
मथुराबाई. काय वय आहे तुमचं आता?
आमचं असेल 55. 55. दारूबंदी करण्याकरता आम्हाला त्रास व्हायला रात्रंदिवस, आम्हाला दारी लगेच बसता येणार आजच्या. काय सांगतो तुम्हाला, हा लोक रस्त्याने यायले जायला तर आम्हाला वागू देईना त्रास आहे.
कोणते लोक यायले?
दारू पिणार.
कुठलचे ते?
बामणीचेच.
असं आहे.
इकडे लेकरांना दारू द्यायले, तुम्हाला काय सांगावं आता, आम्हाला इतका त्रास आहे. हा.
अच्छा.
तिकून यायले की तिकून चालले, तिकून यायले की तुम्हाला आम्ही बोला गेलो की तुम्हाला काय करायचं?
अच्छा.
हा.
पहिले नव्हता का त्रास तुम्हाला?
पहिला नव्हता त्रास, आता लय झाला आम्हाला त्रास.
अच्छा.
आमच्या घरा रस्त्यावर येतं, आम्हाला कुठे बाहेर पण हिंडता येणार रातच्या.
अच्छा अच्छा.
हा, दारू बंदी झाली पाहिजे.
गावात दारूबंदी झाली पाहिजे.
हा.
कमल बैरण खान.
बरं, वय काय आहे तुमचं?
हा, माझं 60 वर्ष वय.
बरं.
माझे मुलं दारू पितात आणि आम्हाला पण सुद्धा मारतात, घराबाहेर काढतात, म्हणून ती दारू नको हे आम्हाला. आम्हाला खूपच त्रास आहे. आधी दिवसभर काम लागत नाही बामणीत आणि उपाशी तपाशी संध्याकाळी झोपा तर पोरं दारू पिऊन येतात आणि ते त्रास देतात आणि बाहेरचे पण लोक येतात आणि ते पण त्रास देतात. याच्यामुळे दारू बंद करायसाठी तहसीलदार साहेबांपर्यंत आम्ही आलेलो आहोत. तहसीलदार साहेब म्हणले की ठीक आहे म्हणले, आम्ही दारू बंद करतो.
अजून कुठं कुठं निवेदन दिलं तुम्ही?
आम्ही परभणीला निवेदन दिलं आणि इथं ते मॅडम भेटल्या होत्या आम्हाला, मॅडम सुद्धा तशाच म्हणल्या आणि तहसीलदार साहेबाकडे त्यांनी निवेदन पाठवलं. तहसीलदार साहेब सुद्धा तसेच म्हणले. तहसीलदार साहेब म्हणले आम्ही बामणी पोलीस स्टेशनला सुद्धा कळवतो आणि तात्काळच आम्ही बंद करू शकतो.
अच्छा.
ठीक आहे.
तुम्हाला कोणी पाठवलं काय निवेदन?
पाठवलं नाही, आम्ही स्वतः महिलांनी विचार केला.
हा,
स्वतः महिलांनी विचार केला, आम्हाला त्रास सहन होईना झाला म्हणून.
त्याच्यामुळे आले.
बोल. आमच्या मोह घर असा रस्ता आहे ना, असंच मोह घर आहे.
हा.
आम्ही जर बाहेर निघलो ना लगेल, मी एकटी राहते, माझ्या लेकर राहतात देशा दुनियावर, मी एकटीच घरी ये इथं.
हो हो हो.
मी कोणाच्या इथं बसले तर भाकर खाते बापा, मला काय करता येत नाही काय नाही. तर हे लोक काय करतात, दारू पिऊन येतात. तू ह्या मायलं मायलं म्हणल्यावर मी काय म्हणू त्याला, मला बोलती बंद होती मायावाली.
ते रोड पण कळून लागेल बसेल.
पण त्याला रोड करून लगेच येतात की अरे इथं लगी करू नका रे, मी हाय इथं रे, लगी करू नका. एका बापाच्या घरचा रोड आहे का?
ते तुला काय करायचं?
त्या बापाच्या घरचा रोड आहे, आम्ही करू रोडवर उभ्यानं लगी. मग साहेब मला बोलतात, सांगा काय करावं. तहसीलदार साहेब म्हणले की आता करू दारू बंद, येऊ तुमच्या गावाला.
सगळ्या महिलांना त्रास आहे, आमच्या गावाला सगळ्या प्यायला त्रास आहे की किती खेडे येतात, 50 खेडे गेले तिथे दारू प्यायला.
सांगा, सगळ्या गावाला त्रास आहे, सगळ्या गावाला त्रास आहे. ते काय करतंय दारूवाला, 5 रुपयाचं सिंगल भर देते, 10 रुपयाची एक गिल्लास देते दारू. हा, आणि तिथंच आहे अंडे कोंबडे चट तिथं खायतात, त्याला भेटतात आणि तिथं खातात.
हो, तिथं सगळं खात.
आणि लोक तिथं काय काय लोक झोपतातही बी तिथं. सांगा मग आता मी काय करू म्हातारं माणूस.
वावराची वाटे पण होती, बाहेर वागू दे.
बायाला ह्या मैतरण्या बाया शेताला जात्यात, एखादा माणसानं दारू पिली आणि तिच्या अंगावर जर लवणला तर इज्जत कोणाची जाईल सांगा साहेब तुम्ही. हा, कोणाची जाईल? आमची जाईल का त्या बुवाची जाईल?
कदरले बाय,
आपलीच आहे.
जाईल का नाही?
कदरले बाय.
मग त्याच्यानं ह्या कदरल्या का रात्री 6 वाजल्यापासून मी हिंडत होते, 8 वाजतो बायाला काढले नाही. सांगा मग आजू कोठो काय करू बापा, आता मी म्हातार माणूस आहे त्या गावामध्ये, मलाच वाढतात खरं खरं, मलाच वाढतात खरं खरं. बरं माय मी येते आता यायला घेऊन, चला माय बळत, चला माय बळत, त्याला घेऊन आले. पण एवढं करा की हात जोडून विनंती, हात जोडून मार्गा तुमच्या चरणावर साष्टांग नमस्कार आहे मायावाला, दारूचं दुकान चेक बंद करा.
हे आमच्या गावातले दारू बंद कोणतं
कोणतं पण दुकान, गावातले दुकान पण बंद झाले पाहिजे. आमच्या गावात पुन्हा 4 दुकान आहेत, ते बी बंद झाले पाहिजे.
दुकान बंद झाले पाहिजे दारूचे.
हे 5वं आलं हे बंद झालं पाहिजे.
कमाई काहीच नाही गावात.
कमाई काय नाही, 200 रुपये रोजदारी. संध्याकाळी हिरभर बाया उन्हात तानात काम करतात आणि संध्याकाळी आले की तू तो पैसे आणले ना, तो पैसे आणले की नाही? नाही हो, दिलेच नाही तर कसे नाही दिले, चल तिथं चल पैसे घे, घे, मला दारू प्यायला जायचं.
दे पैसे, चल पदर घ्या.
सांगा मग असं केल्यावर मी करायचं काय? हा, इथं माझ्या 2 मैत्रिणी सुना आहे का, त्याला शेतात जाणं लागत आहे. हा, हो सगळेचे आता हे इतके आहेत ना.
सगळ्याच लेकी माती येतात सगळ्याच्याच.
तुम्हाला
अहो सर, लय त्रास आहे महिलाला.
कशाचा?
त्रास आहे, दारूचा त्रास आहे. माणसं घरचे येत नाही, दारू पितात, बायला त्रास करतात. माणसं दुसरे 10 खेड्याचे लोक तिथे येणार आहेत.
हा,
तुम्ही आज चला, आज गाड्या किती तिथं उभ्या आहेत, तुम्ही इतकंच बघा सर. जर बाईला बाहेर निघता येते का?
बाथरूम नाही.
प्रमाण नाही तर संडास नाही तर काहीच आमच्या गावात नाही सर. पाणी सुद्धा देखील प्यायला नाही.
पाणी नाही प्यायला पण दारू भेटायली.
पाणी दारू भेटायची.
मग आम्ही कुठं जायचं? पाण्याला तर चांगलं लय लांब जावं लागतं. मग तिकडून हांडे घेऊन आल्यावर आणि त्या माणसानं आमच्या अंगावर लावून आल्यावर आम्ही काय करायचं? ते 5 वर्षापासून तिथे येणार होतं सर. आम्ही ओळखलं होतं. मी म्हणलं सर आम्हाला का नाही, त्या मालकाला म्हणलं आमच्या आम्हाला संडास बाथरूम गरीब लोकांना नाही, तर पाण्याची नियोजन नाही, तुम्ही दारूचं दुकान या बामणीला आणू नका. त्यांनी रातोरात आणलं या महिन्यात, दीड महिन्यात.
दीड महिना.
दीड महिना झाले. आम्हाला इतका त्रास आहे की मी लोकांच्या घरी झोपायला चालले सर.
अच्छा.
मला काल 8 वर्ष झाली मी घरात झोपते माझे मुलं.
प्रशासनाकडे मागणी काय?
मागणी काय ना, फक्त दारू बामणीची बंद करा आणि आम्हाला सुखानं जगू द्या बाया महिलांना, एवढीच फक्त.
सर, या ठिकाणी बामणी पोलीस स्टेशन अंतर्गत देशी दारूचे दुकान बंद करण्यात यावी यासाठी बामणी परिसरातील अनेक महिला आलेल्या आहे. आपल्याकडे निवेदन रीतसर सादर केलेलं आहे. याबाबत प्रशासनाकडून काय कारवाई होणार?
बामणीच्या महिला मंडळ आपल्याकडे आलेलं आहे आणि याबाबत आपण त्यांची गंभीर दखल घेत आहोत की दारू पिऊन अनेक मंडळी दुकानाच्या परिसरामध्ये आणि गावामध्ये त्रास होईल अशा प्रमाणचं वर्तन करत आहे असं माझ्या निदर्शनास आले. आणि आता आपल्या सर्वांसमक्षच मी API साहेबाला निर्देश दिलेले आहे की आपण पेट्रोलिंग करून परिस्थिती काय आहे पाहावं आणि काही मंडळी जर विनाकारण त्रास निर्माण करत असतील, कायदा व सुव्यवस्थेचा भंग करत असतील तर त्यांच्यावर CRPC ऍक्टनुसार कारवाई करावी असंही मी त्यांना सूचित दिले. त्याशिवाय आपण त्यांना लेखी पण कळवणार आहे. सर्व महिलांचं म्हणणं आहे की याबाबत ग्रामपंचायतचा ठराव पण झालेला आहे. ठरावाची प्रत उद्या मला मिळेल. ठरावाची प्रत घेऊन API साहेबांचा अहवाल घेऊन आपण त्या ठिकाणी दारूबंदी होण्यासाठी प्रस्ताव, दारूबंदीचे जे स्वतंत्र अधीक्षक साहेब आहेत परभणीला, त्यांना आपण प्रस्ताव पाठवू, त्या दिशेने आपण प्रयत्न करू. सर्व महिलांना आपण सर्व ते सहकार्य आपण करू.
मुंबई येथून स्थलांतरित करून एक देशी दारूची परमिशन देण्यात आलेली आहे. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून बामणी परिसरातील अनेक महिला या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, DYSP office असेल किंवा तहसील प्रशासन असो किंवा मग या ठिकाणी स्थानिक पोलीस प्रशासन असो, या सर्वांकडे जाऊन कळकळीची विनंती करत आहे की बाबा या बामणी गावामध्ये देशी दारूची नवीन दुकानाची परमिशन देऊ नका. तरी देखील या ठिकाणी मुंबईहून बामणी या ठिकाणी देशी दारूची दुकानाची परमिशन देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बामणी परिसरामध्ये 2 ते 3 अगोदर देखील देशी दारूच्या दुकाने आहे. दुसरीकडे बघितलं तर गावामध्ये इन्कम सोर्सेस काहीही नाही. त्यामुळे या ठिकाणी या परिसरातील अनेक जे की युवक असेल, वृद्ध असेल, हे दारूमुळे अधीन होत आहे. त्यामुळे महिलेवर अत्याचार देखील वाढत आहे. त्याच्याचमुळे या ठिकाणी गुन्हेगारीचे प्रमाण देखील वाढत आहे. त्यामुळे या महिलेची विनंती एवढीच आहे की या परिसरात तुम्ही जी नवीन परमिशन देण्यात आलेली आहे देशी दारूची, ती रद्द करण्यात यावी, जेणेकरून या गावामध्ये शांतता अबाधित राहील. आता पुढील भागाचं की तहसीलदार राजेश सरोदे यांच्याशी देखील आपण संवाद साधला. ते 1.5 महिन्यापासून या महिला सतत लढत आहे, परंतु यांच्या अश्रू किंवा यांच्या ज्या बोलण्याची जी पद्धत आहे, गाव पातळीवरील आहे आणि तिथपर्यंत त्या प्रशासनाला हलवण्याची हिंमत नाही का, असा सवाल निर्माण होत आहे. त्यामुळे प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आपण नेहमी सांगतात की लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जनतेचा अधिकार आहे आणि या लोकशाही मार्गाने ते आंदोलन मागील 1.5 महिन्यापासून करत आहे, तरी देखील प्रशासन निर्गट्ट हा त्यांच्याकडे बघत नाही आणि त्या दुकानीचा जे की दुकानीचं लायसन रद्द करत नाही किंवा आहे त्या ठिकाणी, त्या मुंबईत या ठिकाणी त्याला पाठविण्यात यावी अशी यांची मागणी आहे, जेणेकरून गावातील गुन्हेगारीचं प्रमाण व महिलेवरील अत्याचार थांबू शकते. पुढील भाग असे की शासन प्रशासन आता याबाबत काय निर्णय घेतो आणि या महिलेला कधी न्याय भेटतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.